G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील Sadguru multistate cooperative urban credit society limited, सर्वसामान्यांचा आर्थिक किल्ला, प्रगतीचा मजबूत आधार म्हणजे Sadguru multistate cooperative urban credit society. केंद्रीय रजिस्टर ऑफ कोऑपरेटिव्ह सोसायटी, भारत सरकार मान्यता प्राप्त संस्था. पारदर्शक व्यवहार आणि जलद सेवा, सभासदांना आकर्षक लाभांश, आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित सेवा, सुरक्षित व आकर्षक ठेवीचा परतावा, मुदत ठेवीला 10% पर्यंत व्याजदर, कर्ज योजना, तुमच्या सोप्या अटी व जलद प्रक्रिया. Sadguru multistate cooperative urban credit society limited, बाजारतळ, कर्जत. संपर्क 02489 222577. तुमच्या प्रगतीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. Sadguru multistate cooperative urban credit society limited, बाजारतळ, कर्जत.
पुढे जाऊन घ्यायचं, पुढे जाऊन.
अधिकाऱ्यांचं मुद्दा ऐकून घ्या, मग आपला मुद्दा मांडू. खाली बसा.
अधिकारी
अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे, झोपलेल्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? एक तासात झेंडा कोण काढीत नाही त्याचा निषेध असो.
आपला जमाव जो आहे गैरकायदेशीर आहे.
रात्री दगडफेक तुमच्या बी झाली, तेव्हा का तुम्ही कायदेशीर कारवाई नाही केली? आता कसं काय आले तुम्ही कारवाई करायला? कधी गुन्हा दाखल झाला? आमच्यावर बी करा ना मग तुम्ही. असं राव, तुम्ही दडपशाही करताय आमच्यावर.
त्यांची परवानगी नसताना.
काही नसताना सुद्धा तुमच्या पोलीस बंदोबस्तात होत आहे सगळं आणि इथं आंदोलनात आम्ही न्याय मागाय भेटलो तरी आम्हाला दमदाटी करता का तुम्ही? अहो मग साहेब तुम्ही, अहो कायदेशीर तुम्हाला काय, आम्ही बी आहेत ना का, आम्हाला बी कळतात ना.
करायचं काय? खाली मुंडे वर पाय. अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली मुंडे वर पाय. जय ज्योती.
ग्रामसभेमध्ये सर्वानुमते ठराव देऊन त्याला सर्वानुमते अनुमोदित होऊन तो चौक क्रांतीसूर्य महात्मा फुले म्हणून 11 वर्षापासून सर्वांना माहीत आहे. असताना त्या ठिकाणी काही समाजकंटकांनी अचानक येऊन त्या ठिकाणी छत्रपती संभाजी अतिक्रमण केलं त्या चौकावर आणि रात्री 11च्या दरम्यान पोलीस प्रशासन असताना महात्मा फुले चौकामध्ये अतिक्रमण केलेलं आहे. तरी आम्ही कुणाचा विरोध करत नाही, कुणाला विरोध करत नाही, आमचे कोण विरोधक नाही.
पाहता राशीनमध्ये 4 चौक अगोदरच आहेत. अण्णाभाऊ साठे चौक आहे, छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पण चौक आहे. तसाच करमाळा पूर्वीचा करमाळा चौक आणि आम्ही रितसर ग्रामपंचायतचा ठराव घेऊन केलेला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आहे हाही चौक आहे. त्या चौकामध्ये आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात जयंती उत्सव साजरा करत असताना काहींना काय पोटसूळ उठला की काय असं आम्हाला त्या निमित्ताने शंका उपस्थित झाली. तसं तर त्यांना
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.